ठाकरेंकडून केला जातोय प्रचार, तुम्ही आयोगाकडे तक्रार केली का?
मी स्वतः एक्सवर म्हणजे जुन्या ट्विटरवर पाहिलं, त्याची तक्रार आमच्या कार्यालयातनं निवडणूक आयोगाकडेही आम्ही केली. उबाठा सेनेच्या पायाखालची वाळू घसरायला लागल्यामुळे आता छिछोरापण उबाठा सेनेनं सुरू केला आणि एका एक्सवरून इंडिपेंडेंटली या पद्धतीचा मजकूर टाकला की ज्या मशीनवर कमळ नाही तिकडे मशाल हे बटन दाबा. मला वाटतं कमळाच्या मदतीशिवाय उबाठा सेना जगू शकत नाही, जगू शकत नाही. ही पराभूत मानववृत्ती आता त्यांनी दाखवली आहे. पण धनुष्यबाणाची युती आणि कमळाबरोबरची धनुष्यबाणाची युती ही स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी आणि आता माननीय मोदीजी आणि स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांनी इतकी मजबूत केली आहे की जिथे कमळ आहे तिथे कमळ आणि जिथे कमळ नाही तिथे धनुष्यबाण याची स्पष्टता मतदारांना आहे.